राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 3000 रुपयांचा सर्वाधिक दर मिळतो. अखेर बांगलादेशची कांदा निर्यात ही पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याला सरासरी 850 ते 1700 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव मिळतोय. तसेच बाजार समितीमध्ये कांद्याची आवक ही वाढलेली आहे. चंद्रपूर समवेत त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, कोल्हापूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, कळवण असेल, नाशिक असेल, चांदवड असेल, पुणे असेल, संगमनेर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहत सोबत. जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कांद्याचे सरासरी बाजारभाव नेमके किती आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, 29 ऑगस्ट रोजीचे बाजारभाव पाहतो. पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर, आवक झाले बघा 4655 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 400 रुपये, जास्तीत जास्त बाजार मिळतोय 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक झाले बघा 270 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय 1800 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय 3000 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, हे कांद्याचे किमान आणि कमाल बाजारभाव आहेत. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे सातारा, आवक झाली बघा 210 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव मिळतोय सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कळवण नाशिक, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 18,650 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 450 रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतोय कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला 2005 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, आवक झाले बघा 1000 क्विंटल. कांद्याची जात आहे पांढरा कांदा. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 1500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे वडगाव पेठ, आवक झाली बघा 250 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1100 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय वडगाव पेठ बाजार समितीमध्ये कांद्याला 2100 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी सांगली, आवक झाली बघा 3737 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 600 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय सांगली बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यानंतरची पुढील आणि महत्त्वाची बाजार समिती म्हणजे सोलापूर, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 11,028 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 100 रुपयांनी, जास्तीत जास्त दर मिळतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. सोलापूरमध्ये कांद्याची बाजारभाव थोडीशी घसरण दिसून येत आहे. यानंतरची बाजार समिती आहे मुंबई, आवक झाली बघा 13,793 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय मुंबई बाजार समितीमध्ये कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक झाली बघा 20,700 क्विंटल. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते. कमीत कमी दर मिळतोय 400 रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला 2200 रुपये प्रति क्विंटल.